असं म्हणतात की पैसे नाही कमवलं तरी चालेल, पण आयुष्यामध्ये माणसं कमवा. आणि हो, मी हे ऐकलं. मी पैसे कमवण्याकडे दुर्लक्ष केलं आणि माणसं कमवली. भरपूर माणुसकी दाखवली, प्रत्येकाच्या संकटात धावून गेले, प्रत्येकाच्या सुखात दुःखात अडचणीत सामीलही झाले. आणि मी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पैसा कमवायचा विसरले. का? तर नेहमी आमच्या कानावर हेच बोल होते, पैसा नाही कमवला तरी चालेल, पण माणसं कमवा. म्हणून आमची परिस्थिती एवढी बिकट झाली, आमच्या पदरात गरिबी आली. आणि जी माणसं आम्ही कमवले होते ना, पैशाकडे दुर्लक्ष करून जी माणसं आम्ही कमवली होते ना, ते माणसं जेव्हा आमच्यावर संकट आली, त्या संकटात कमवलेल्या माणसातलं कुणीही आलं नाही. आणि त्यावेळेला कळलं की ही शब्द फक्त बोलण्यासाठी आहेत की पैसा नाही कमवला तरी चालेल, माणसं कमवा. कारण जी आपण कमवलेले माणसं आहेत ना, तीच माणसं आपल्याकडं पैसा असेल तरच आपल्याला इज्जत देतात, तरच आपल्याला जवळ करतात. म्हणून आजकालच्या जमान्यात माणसं नाही कमवले तरी चालेल, पण पैसा कमवा. कारण तुम्ही पैसा कमवला की माणसं आपोआप तुमच्या जवळ येतात. कारण आजकालच्या काळात माणसाला किंमत नाही, पैशाला किंमत आहे. अहो, सहज जर तुम्हाला कोण तुमची डिग्री विचारत असेल, तुम्ही काय काम विचार करता हे जर विचारत असेल, तर ओळखून घ्या की ते तुम्हाला कितपत मान सन्मान द्यायचा आहे ह्याच्यासाठी विचारतात. कारण तुम्ही वकील, डॉक्टर, इंजिनियरची नोकरी करत असाल तर ते तुम्हाला मग बसायला खुर्ची टाकणार, चटई टाकणार, आजूबाजूच्या चार माणसाला सांगणार की बघा हे आमचे पाहुणे आहेत, ते वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. त्याच्यात थोडं खालचं तुम्ही जर सांगितलं आम्ही शिक्षक आहे, असं आहे, तसं आहे, की मग थोडं. पण तुम्ही जर सांगितलं की आम्ही लोकाच्या शेतात काम करतोय, तर हीच जी तुम्हाला विचारणारे होते ना, ती असं तुम्ही पाहुणे आहेत ही सुद्धा सांगणार नाही. तुम्हाला बसायला चटई तर टाकायची लांबच राहिलं, साधं एक तांबेभर पाणी सुद्धा देणार नाही. ही रीत आहे जगाची. म्हणून सांगते, माणसं नाही कमवले तरी चालेल, पैसा कमवा. कारण आपण काय करतो, माणसं कमवण्याच्या नादात पैसा कमवायचा विसरतो. प्रत्येकाला खर्च करतो, उधळामादळ करतो, का तर आपल्याला माणसं कमवायची असतात. पण जे आपण कमवलेले माणसं आहेत ना, आपल्या संकटात कुणीही धावून येत नाही. जर आपल्याकडं पैसा असेल तरच ती लोक आपल्या जवळ येतात. आणि ह्याचा मला अनुभव आला. मी माणसं कमवायच्या नादात पैसा कमवायचं विसरले. ज्या वेळेला मग माझ्यावर खूप बिकट परिस्थिती आली, वाईट दिवस होते, त्या वाईट दिवसात कमवलेल्या माणसातला कुणीही माझ्या मदतीला नव्हता. मला संघर्ष करायला मलाच उभं राहावं लागलं.
आणि तेव्हा मी एक निश्चय केला, माणसं आपल्यापासून लांब गेले तरी चालतील, पैसा कमवायचा. पण ह्या पैशानं वेगळीच चलाकी दाखवली. मी मेहनत करून पैसा कमवायला लागले. जी माझे स्वतःचे पाहुणे रावळे कधी चहा पाण्याला सुद्धा बोलवत नव्हते ना, जेव्हा माझ्याकडे पैसा नव्हता, माणसं कमवण्याच्या नादात विसरले होते पैसा कमवायचा, तेच पाहुणे रावळे जेव्हा माझ्याकडे पैसा आला तर मी त्यांच्या घरी जावं असा हट्टीपणा करायला लागले, जे कधी मला चहा पाण्याला सुद्धा बोलवत नव्हते, ज्या वेळेला माझ्याकडे पैसा नव्हता. कमवलेली माणसं बरं का. माझं लेकरू आजारी पडलं तर दवाखान्यासाठी मी पै पै मागितली, पण कुणी उसनापासना सुद्धा व्यवहार केला नाही. कुणी उसनेपासने सुद्धा पैसे माझ्या नातेवाईकानं दिलेले नाही. कोणते नातेवाईक? जे मी पैसा कमवला नाही, माणसं कमवले, त्या माणसाने उसनेपासने सुद्धा दिलेले नाहीत. एवढंच नाही, माझ्या लहान लेकराला जी मी माणसं कमवली होती ना, त्यांनी तांबेभर दूध सुद्धा दिलेलं नाही लेकरू उपाशी मेलं तर. का? तर माझी परिस्थिती बिकट होती. पैसा पैसा नाही हो, माणसं कमवायच्या नादात पैसा कमवायचा विसरले होते. आणि एवढंच नाही, एवढंच नाही, कुठल्या कार्यक्रमाला सुद्धा नातेवाईक सुद्धा बोलवत नव्हते. का? माझ्या अंगावर व्यवस्थित साडी नसायची, खूप गरिबी असायची, खायला प्यायला व्यवस्थित नव्हतं, लोकाच्या शेतात मोलमजुरी करत होते आणि त्यांनी मला बोलवलं तर त्यांचा अपमान होईल, म्हणून हेच नातेवाईक मला कार्यक्रमात सुद्धा बोलवत नव्हते. जे मी पैसा कमवायचा विसरून माणसं कमवली होती, तेच माणसं मला कार्यक्रमाला सुद्धा बोलवत नव्हती. पण पैशानं असा चमत्कार दाखवला आणि हे सगळं मी अनुभवलं. मी गाव सोडलं आणि पैसा कमवायचा ठरवला. आणि मी एकटीनं नाही, कसं असतंय, जोडीदार व्यवस्थित असेल तर संघर्ष आपल्याला कितीही मोठा आला तरी आपण त्या संघर्षावर, संकटावर मात करतोय. आणि मग जेव्हा आणि वरच्या देवाला सगळं दिसलं, त्या देवानं साथ दिली, तेव्हा आमचे बरे दिवस आले की जे माणसं म्हणजे मी जी कमवलेली माणसं होते, पैसा नाही कमवता, ते माणसं मला कधी चहा पाण्याला नाही, कधी नाही बोलणारे माणसं मी त्यांच्या घरी जावा असा आग्रह करायला लागले, मी त्यांच्या कार्यक्रमात जावा असा आग्रह करायला लागले. आणि मी पैसा नाही कमवता जी माणसं कमवली होती तीच माणसं मला टोमणेनं बोलायला लागले की तुझ्या डोळेवर धूर आलाय आता पैशाचा, म्हणून विसरली वाटतंय आम्हाला. जी लोक मला विसरली होती. आणि हा चमत्कार आहे बरं का पैशाचा. म्हणून माणसं नाही कमवलं तरी चालेल, आधी पैसा कमवा, आपोआप माणसं तुमच्या मागं येतात. त्यांना कमवायची गरज लागत नाही, मधमाशीसारखं घोंगायला येतात. फक्त तुम्ही पैसा कमवा.